नमस्कार मित्रांनो, आपल्या योगेश भाऊच्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर ताईंची काल कमेंट आली ती की योगेश भाऊ तुमची शेळी दाखवा. तर का इथे शेळी बघा, पिलू काय आणलं नाही ऊन असल्यामुळे लय. तर का इथं शेळी आहे, रानात सोडली इकडं, ओरडते करडासाठी. बघ बघा इथं आहे. आता ऊन झालंय, उन्हाचा कार. आज काय काम नव्हतं म्हणून आलो होतो इकडं. तर हो का खाती या. तर आलो हो का ही डाळिंबाची बाग आहे आमची ती गावातली. ह्या डाळिंबाच्या बागात <clears throat> बसलो होतो. उन्हाचं लय ऊन झालं, आता सावलीला बसलो होतो. तर बघ इकडे खाती या. तर तुमचं काय चाललंय काय नाही? एवढं ऊन पडलंय का नाही? लय ऊन पडलंय अहो. इतकं ऊन पडलंय, प्रमाणाच्या बाहेर ऊन पडलंय. तर जायचं आहे आता घरी, जरा काम कामाला बी गेलतो आज. आणि म्हणलं शेळीला बी असं काय, आणि शेळी म्हणजे शेळी घेतली बरं का, पण म्या म्हणलं पण पा असती मित्राच्यात रानात, ते म्हणलं बांधत जावा, इथं काय एवढं टेन्शन नाही. म्हणलं आमच्या बाहेर जागायला बांधायला जागा आहे म्हणून तिथंच बांधत असतो. तर मी म्हणलं आज हाय निवांत तर यावं जाऊन म्हणलं. तर तुमचं काय चाललंय, तुमची जेवणही झाली का नाही ते अजून? इकडं पण ही डाळिंबाची बाग आहे बघा इकडं. आणि आबाळ बी असं पावसाने आले का नाही, लय आबाळ आले. ते डाळिंबाच्या बागात बी काही नाही खायला एवढं आता. तर जायचंय घरी आता, भुका बी लागले तर अजून जेवण काय केलं नाही, घरी जायचंय. तर मित्राच्यात असती शिर्डी बांधायला, ती म्हणला योगेश भाऊ काय टेन्शन घेत जाऊ नको, तर मी सांभाळत जाईन म्हणला शिर्डी, तुझ्या काय तुपलं तू कामाला धंद्याला गेला तर चालते. तर काय चाललंय काय नाही अजून घरी बी आता जायचंय, आई भाऊ काय करतात काय नाही बघायचं. कालच्याच होत्या पोळ्या ह्या, भाऊनं केलता नाश्ता, मग म्हणलं काय नको खायला आज, काय नाश्ता केला होता काल थोडा सकाळी, शेळी पोळीन चहा खाल्ला होता म्यावी, त्याच्यामुळे आज काय जेवायचं नव्हतं एवढं टेन्शन घेतलं. आणि त्यांना दिलता शिरा करून, शिराच कर मध्ये त्यांना काय होतंय, शिरा आवळ म्हणजे मऊ असल्यामुळं चावतो हो, ते खाते ते शिरा.
तर जायचं घरी आता, बघू ताईन भाऊ घरी गेल्यावर काय करते काय नाही. मी पण उन्हाच बसलो होतो, लईच ऊन लागत होतं. शिर्डीला खायला शिवरीचा पाला काढला होता, थोडा टाकला होता मगाशी. आता काय आपले म्हणते की शेळी कशाला दावली काय, पण आलती जरा कमेंट की दादा तुमची शेळी दाखवा आणलेली. पण शेळी काय घरी नसती बांधायला, मित्राच्यात असती. आणि मित्रानं म्हणला तुझ्या कामाधंद्याला तू इकडे तिकडे जातो, माझी मी सांभाळतो म्हणला, त्यांच्यात शिरड असल्यामुळे. पण मी आज होतो एकटं, त्याच्यामुळे मग म्हणलं ये जातो घेऊन आपलं सहजासहजी असं. कुठं चालली? घरी चालली काय की पळत बघा आता, घराकडे पळायला बघते आता. तर चालते बघू घरी गेल्यावर आईन भाऊ काय करते ती बघू. अजून चालली दोघा तिकडं सावलीला करडाच्या आशानं चालली काय की. चला आईन भाऊ काय करते ती बघू. आलोय घरी आता, आई बसली तिकडे झाडाखाली. बघू भाऊ काय करते तिथे. काय करताय भाऊ, जेवला का?
जेवली.
जेवले तर भाऊ, पंख्याच्या हवेला बसल्या तर या. बोला यांना,
हा?
बोला म्हणलं.
अरे बा, राम राम चालेल.
आई खाली बसली तिकडं, उकडते म्हणून झाडाखाली बसली. भाऊला आई तर पंखा चालू आहे का.
काय काय माहिती का? जेवण झाली का नाही? जेवण झाली का?
जेवण झाले का नाही? तुम्ही जेवला का नाही?
जेवली.
होय. काय शेळ्याच होत्या आज, पोळ्या का काय खाल्ल्या?
आज काय पोळ्या, आमरस, आमटी.
पोळ्या आंबरूस होत्या आज, तेच खाल्ल्या. आज काय केलेलं नव्हतं, कालच्या पोळ्या राहिल्या होत्या शिल्लक.
सकाळी जरा त्रास केली.
सकाळी गरा करून दिलता, मी चार पोळी खाल्ली होती सकाळी.
बकरी खाल्ली.
पुन्हा त्यांनी आमरस आणि ते रसन पोळ्या खाल्ल्या. आमरस म्हणजे आमरस म्हणते ती पहिली माणसं ह्याला. ते पण आता आलोय. लाईट परवा दिवशी लाईट नव्हती काय घ्या ना,
हम्म.
लाईट नव्हती बुध बुधवारी लाईट नव्हती. लाईट नसल्यावर लय गरम होते, दमच निघत नाही घरात. आबाळ पण लय पावसाने आबाळ आले नुसतं,
कुठं नाही आहे?
लय आबाळ आले बाहेर.
जेवण झाले का ना साहेब? जेवा जेवा.
चालतंय चालतंय, मग करतो जेवण आम्ही. आता आलो मी पण रानात ना. करा म्हणा जेवण, आता भेटू परत.
करा करा, जेवण करा.
चालतंय, मग भेटू पुढच्या वेळेमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. करा जेवण.